आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. बारा वर्षांपूर्वी संस्थापक चेअरमन विठ्ठलराव वाडगे यांनी वृद्धेश्वर अर्बन मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचं रोपटं लावलं. गेल्या बारा वर्षात दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपयांच्या ठेवी मिळवणं, महिला बचत गटामधील महिलांना बावीस कोटींचं कर्ज वाटप करणं, शेतकऱ्यांना बियाणापासून कृषी मालाला अधिक दर मिळण्यासाठी चैतन्य कृषी उत्पन्न बाजार समिती उभारणं ही सर्व कामं करणारे विठ्ठलराव वाडगे हे खऱ्या अर्थानं सहकार महर्षी असल्याचे गौरव उद्गार बारामती येथील ज्ञानसागर गुरुकुल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सागर आटोळे यांनी श्रीगोंदा इथे बोलताना काढलाय. वृद्धेश्वर अर्बन मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी श्रीगोंद्याच्या बाराव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित महिला मेळावा आणि श्रीगोंदा करिअर कार्यक्रमात ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. ते पुढे म्हणालेत की सामाजिक बांधिलकी आणि सामान्य लोकांच्या उन्नतीचा उदात्त हेतू असला की हे घडतं. यासाठी चिकाटी, हेतू शुद्ध असावा लागतो. या यशामध्ये ग्राहक, सभासद, कर्मचारी यांचा देखील वाटा असल्याचे वाडगे यांनी म्हटलं आहे आणि कर्मचाऱ्यांचा सन्मान करून हे दाखवलं आहे. आता कर्ज घेतलेल्या महिलांनी छोटा उद्योग का असेना पण त्यामध्ये पैसे गुंतवून स्वतःचा आर्थिक उत्कर्ष करावा. तसेच वृद्धेश्वर अर्बन मल्टीस्टेट सोसायटीचा देखील लौकिक वाढवावा असे आवाहन करून भविष्यामध्ये देखील आपण वृद्धेश्वर अर्बन मल्टीस्टेट सोसायटीसाठी ठेवी देऊ असे वाडगे यांनी म्हटलं आहे. प्रसिद्ध व्याख्यात्या विजया वामन यांनी महिलांना मार्गदर्शन करताना म्हटलंय की महिलांनी संसार गाडा चालवताना स्वतःच्या उत्कर्षाचा विसर पडू देऊ नये. विठ्ठलराव वाडगेसारखी माणसं महिला सक्षमीकरणासाठी झटत आहेत, त्यांना प्रतिसाद देऊन आपण यशस्वी होऊ याची खूणगाठ बांधून संसाराला आर्थिक मदत होण्यासाठी कष्ट करा, आपल्या लेकी सुना यांना प्रोत्साहन द्या असं आवाहन करून वाडगे यांची पत्नी सौ रुक्मिणीताई वाडगे, स्नुषा सौ सायली वाडगे तसेच मुलगी सौ मेघना गावडे या देखील महिला सक्षमीकरणामध्ये नवनवीन योजना महिलांसाठी राबवत आहेत, याचं देखील कौतुक केलंय. कृषी उद्योजक पवन थोरात यांनी कृषीबाबत वाडगे यांनी राबवलेले उपक्रम जिल्ह्यामध्ये आदर्श ठरत आहेत आणि ऑनलाईन कृषी मार्गदर्शन उपक्रमात सहभागी होण्याचं आवाहन केलं. वृद्धेश्वर अर्बन मल्टीस्टेट सोसायटी चेअरमन सौ सायली वाडगे यांनी बोलताना बारा वर्षाच्या वाटचालीमध्ये बचत गटामधील महिलांनी वेळेवरती कर्ज परत केल्यानं वर्धापन दिनानिमित्त प्रति महिला एक लाख रुपये तसेच प्रति महिला नव्वद हजार रुपये, प्रति महिला सत्तर हजार रुपये असे बावीस लाखांचं कर्ज वाटप केल्याचं सांगितलंय. यावेळी देवी महिला बचत गट औटेवाडी तीन लाख रुपये, राधाकृष्ण महिला बचत गट मढेवडगाव दोन लाख चाळीस हजार, दत्त महिला बचत गट घारगाव दोन लाख दहा हजार रुपये कर्ज वाटप विजया वामन, सागर आटोळे आदींच्या हस्ते करण्यात आलंय. व्यवस्थापक प्रदीप आठरे यांनी कर्मचारी वृंदतर्फे मनोगत व्यक्त करत शिक्षक होण्याचं स्वप्न धूसर होताना विठ्ठलराव वाडगे यांनी नोकरीची संधी दिली. सुमारे शंभर कर्मचारी सेवेमध्ये असून प्रत्येकाच्या अडचणीमध्ये वाडगे कुटुंब उभं राहतं. मालक आणि सेवक असं नातं नसून एक परिवार आहे असं समजून काम केल्यामुळे सोसायटी आज प्रगती करत आहे असं त्यांनी म्हटलंय.
नमस्कार, मी पवन थोरात, सिंजेंटा फाउंडेशन इंडिया व एजप याचा अहमदनगर, संभाजीनगर, बीड आणि सोलापूर या जिल्ह्याचा प्रकल्प प्रमुख. आज या ठिकाणी वृद्धेश्वर अर्बन निधी लिमिटेड यांच्या माध्यमातून त्यांच्या श्रीगोंदा शाखेचा बारावा वर्धापन दिनानिमित्त महिला बचत गट मेळावा व इतर शेतकरी मेळावा याचं आयोजन केलं होतं. सर्वप्रथम मी चैतन्य अर्बनला त्यांच्या बाराव्या वर्धापन निमित्त दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी मला या ठिकाणी सांगण्यास अतिशय आनंद होतोय की सिंजेंटा फाउंडेशन इंडिया व ए जी फाउंडेशन यांच्या माध्यमातून आपण ग्रामीण भागातील मुलांसाठी, शेतकऱ्यांच्या मुलांसाठी एक पंचेचाळीस दिवसाचा कोर्स आपण सिंजेंटा फाउंडेशन माध्यमातून राबवत असतो. हा कोर्स भारत सरकार मान्यता प्राप्त आहे. या कोर्सच्या माध्यमातून आपण ग्रामीण भागातील मुलांसाठी कृषी व्यवसाय वाढीसाठी खूप चांगल्या पद्धतीचा या कोर्सचा उपयोग होत असतो आणि याच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त कृषी उद्योजक तयार झाले पाहिजे, गावातच कृषी उद्योजक तयार होऊन गावातील शेतकऱ्यांसाठी त्यांनी सेवा दिली पाहिजे, सर्व्हिस दिली पाहिजे, हा प्रमुख उद्देश सिंजेंटा फाउंडेशनचा आहे. आणि या प्रकल्पासाठी आम्ही या संस्थेच्या जे काय मेघना मॅडम आहेत त्यांच्या माध्यमातून जोडले गेलेलो आहोत आणि त्यांनी या ठिकाणी आम्हाला आज आमंत्रित केलं होतं आणि त्यांच्या माध्यमातून त्या चैतन्य महिला ग्रुप त्या चालवतात, त्याच्या माध्यमातून अनेक महिला अशा आहेत की हा कार्यक्रम त्या या कोर्ससाठी त्या जॉईन होण्यासाठी इच्छुक आहेत. तर या सर्व बाबतीमध्ये विचार केला असता की ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त कृषी उद्योजक तयार झाले पाहिजे आणि त्याचा फायदा आपल्या ग्रामीण जे काही अर्थसंस्था आहे त्यासाठी झाला पाहिजे, हा आमचा उद्देश आहे. यासाठी परत एकदा मी अर्बन वृद्धेश्वर अर्बनला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी विजया वामन. आज वृद्धेश्वर urban multistate credit society limited या संस्थेचा बारावा वर्धापन दिन होता आणि त्यानिमित्त व्याख्याते म्हणून या ठिकाणी मला आमंत्रित करण्यात आलं होतं. खरं तर या संस्थेचं जवळपास बारा वर्षांची वाटचाल राहिलेली आहे आणि या संस्थेचे सर्वेसर्वा विठ्ठल वाडगे सर यांनी ज्या पद्धतीने हे वृद्धेश्वर अर्बन पतसंस्थेला फुलवलं आहे, खरंच ते वाखाणण्याजोगं आहे. या व्यतिरिक्त महिला बचत गटाचा आज कर्ज वाटपाचा कार्यक्रमही होता. म्हणजे या बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिला स्वावलंबी बनल्यात, अनेकांना वेगवेगळे कर्ज त्यांनी घेऊन स्वतःचा छोटा मोठा व्यवसाय त्यांनी सुरू केला आणि पतसंस्थेव्यतिरिक्त त्यांची स्वतःची कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, जिथून शेतकऱ्यांना कसा न्याय देता येईल, योग्य असा शेतीमालाला कसा हमीभाव देता येईल यावरती ही संस्था काम करते. आणि या पतसंस्थेमध्ये जवळपास दोनशे पंच्याऐंशी कोटींची ठेवी आहे, म्हणजे खूप मोठी उलाढाल या ठिकाणी होती. आणि यातून एक तर दिसतं की लोकांचा विश्वास जो आहे तो या पतसंस्थेवर मोठ्या प्रमाणावर आहे. या संस्थेच्या चेअरमन सायलीताई असतील किंवा जे ओव्हरऑल त्यांचा पूर्ण स्टाफ, कर्मचारी जे आहेत, सगळ्यांचंच योगदान ही पतसंस्था मोठी होण्यामध्ये आहे. तर आज त्यांच्या वर्धापन दिनानिमित्त मीही या ठिकाणी आले होते. मी या पतसंस्थेला खूप खूप माझ्यातर्फे शुभेच्छा देते.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.